मला आता सकाळ झालेली आहे, आम्ही आईच्या दर्शनाला जाणार आहे. अंबिका हॉटेलमधून निघालेलो आहे. आता ही गाडी आहे आमची बघा, आता निघालेलो आहे आम्ही. चला आता आम्ही आईचं दर्शन घ्यायला चाललेलो आहे. आता सकाळचे वाजलेले आहेत नऊ वाजून चौदा मिनटं. आम्ही निघालेलो आहे आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला जाणार आहे. आता इथे एक किलोमीटरवर मंदिर आहे, महालक्ष्मी मंदिर. चला कोल्हापूर मातेचं मंदिर आईचं. सकाळी सकाळी इकडे बघा नवीन नाश्ता तयार झालेला आहे सकाळचा. आता वेपर्स तिघींनी पण घेतलेला आहे आणि खात आहेत. एडू काय
खाऊन यायचं खाताना.
हा बघा कोल्हापूरमध्ये मंदिराजवळ एंट्री मारलेली आहे. शाहू मॅरेथॉन चौक आहे हा. आणि इथं पण एक मंदिर आहे. आणि इकडून असा पार्किंगकडे रस्ता जातो. तर पार्किंगला लावलेली आहे गाडी इथे आणि आम्ही जाणार आहे मंदिराकडे. आता आम्ही मंदिर परिसरात आलेलो आहे. इथून आता मंदिराकडे रस्ता आहे. ये येडू येते, येडू. बघा असं मंदिर आहे शाहू महाराजांच्या काळातील. इथं ओरिजिनल हे आहे वाटतं. जो काय आहे हे बघा परिसर, मंदिर परिसर. इथं नाश्ता आहे, आप्पे वगैरे. हे बघा मातेचं मंदिर, कोल्हापूर आईचं मंदिर आहे. हा हा कलश आहे बघा कसा कलश दिसतोय. आता आम्ही मुखदर्शन घेणार आहे कारण की गर्दी भरपूर आहे. आता इथून पाठीमागून इथून इथून एंट्री आहे. डोका टेक, बस बस.
हं? भरपूर क्राऊड आहे. इथून आता आम्ही मुख दर्शन करणार आहे. क्राऊड भरपूर आहे. हे बघा, आतला परिसर आहे हा. आतला परिसर मस्त मंदिर परिसर आहे, मंदिर आहे. बघा, इथं मार्केट आहे असा, सर्व मूर्त्या वगैरे आहेत, महालक्ष्मीची मूर्ती वगैरे आहे. मंदिराला कलाकृती बघा, मूर्त्या बघा कशा आहेत. अरे गोव्याला ज्या बॅगांची प्राइस हजार हजार रुपये होते त्या इथं पाचशेला आहेत. मस्त बॅगा आहेत, ज्यांची हजार हजार प्राइस ते इथं पाचशेला आहेत. ही बघा शिवाजी महाराजांची घोड्यावर मूर्ती आहे, मूर्ती आहे उभे उभ एकदम पस्तीस हजार रुपये बोलतात. आणि ही आहे, या पण आहेत सिंहासनावर मस्त विठ्ठल रुक्माई पण आहे. हे बघ शाहू महाराजांचा पुतळा बघ इथं.
शाहू कुठं बी दिसत.
शाहू पॅलेस मध्ये आम्ही एंट्री मारलेली आहे. आता इथं कुठेतरी पार्किंगची जागा आहे, इथं समोरच आहे. इथं पार्किंग करणार आणि आम्ही मग म्युझियम बघणार मस्त. इथं तलाव पण आहे बाजूला, असं बघा मस्त तलाव आहे मोठा एकदम. आणि इकडे पार्किंगला जागा आहे, जेवढी पुढे जाता येईल तेवढी टाका.
पप्पा म्युझियम मध्ये चालले.
हम्म. बघा इथं गाडी पार्किंग केली आहे आम्ही आणि हा सर्व सर्कल आहे आणि इकडे पॅलेस आहे. हे पॅलेस बघण्यासाठी आता आम्ही आलेलो आहे. आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो कसं काय ते. हे बघा असं गार्डन आहे, असं पॅलेस आहे. हे शाहू महाराजांचा पॅलेस आहे, मस्त आहे.
आम्ही शाहू पॅलेस बघून आलेलो आहे. मस्त शाहू पॅलेस आहे. सर्व ओरिजिनल वस्तू ठेवलेल्या आहेत त्याच्यामध्ये आणि मस्तच आहे. एकदा या तुम्ही बघायला, मस्त सर्व आहे, खूप मस्त बघायसारखं आहे. बघा इथं जवळच आहेत, भरपूर सारे आहेत, हरणं आहेत भरपूर इथे शाहू पॅलेसमध्ये. बदक पण आहेत.
डिअर डिअर
ही दुर्वा इथे आहे. दुर्वा बघ, डिअर कसे बघितले डिअर?
पहिली बार बघितले मी.
हा का? हे बघ, केवढे आहेत बघा, बघा केवढे आहेत.
डक बघा किती आहे डक. डक.
घासपूस खातात ते, गवत खातात. हा काय मग जा तू खेळ जा, खेळ जा जा. हे कसं आहे बघा, हे बघा किती मस्ती बघा आता बघा. बघा हरणी कशा हरणी आहे शाहू पॅलेस मध्ये.
खारबावाल्यांचं खरगोश आहे.
बाबा बाबा.
सर सर
परत बघ, यो बघा आता हायवे आहे हा. आणि आम्ही राहूवाडा प्युअर व्हेज इथे थांबलेलो आहे. ही गाडी आपली. हे बघा राहूवाडा शुद्ध शाकाहारी आहे. इथं आपली गाडी आहे. वाडा सिस्टीम आहे, मस्त वाडा.
वाडा मस्त आहे. ह्यो पाळणा आहे आपला, कोंबड्यांचा घरंडा, टेलिफोन आहे जुना, सर्व मस्तच आहे. दुवा काय आहे दुवा? टेलिफोन बघ, टेलिफोन फोन बघ, पहिला जुन्या जमान्यात कसा होता. थांब थांब, ह्यो फोन बघ, फोन बघ, फोन. हा हे बघा राववाडा, ह्यो टायपरायटर आहे, पाटा इडलीचा जाता सया, हे लाकडाचे सर्व वस्तू बघा. मग अशी बत्ती असायची, लाक रॉकेलवर चालायची. हे बघ कसं आहे, लहान पोरांची गाडी बघ, लाकडाची गाडी. ही बघ, ही दुर्वा, ही बघ लहान मुलांची गाडी बघ, लाकडाची बस. अरे ही काय बघ ना. हा मग मग गाडी बसायची, बसू नका, तुटले ती. इकडे बघा राहू स्पेशल कोथिंबीर वडे आहे, ही अशी याच्यामध्ये येते. हे आता आम्ही बसलेलो आहे जेवण करायला मस्त कोल्हापूर हायवेला. मेनू कार्डचं कसं आहे बघा, पाट्या आहेत आपल्या जुन्या ज्या पाट्या होत्या ना त्या आहेत पाट्या. या अशा पाट्या आहेत, या पाटीवर लिहिलेलं आहे त्यांचा मेनू. राहू स्पेशल थाली, राहू मिनी थाली, शेअरिंग, अजून पिठला भाकरी, घर गुड भाकरी, शेवभाजी,
उष्ण देते का?
स्पेशल पुरणपोळी थाली, आमरस थाली, बासुंदी थाली, या भात आहे, राहू स्पेशल उकडी मोदक, गोडधोड आहे, थंडगार. त्याच्यानंतर जेवणाची सुरुवात आहे, हे स्टार्टर, आवडीनुसार भाजी बी आहे, भरलेले वांगे वगैरे, पनीर मटर सर्व आहे, मस्त आहे. आंबे पित्तलचे आहेत बघा, ग्लास पित्तलचे.
आपली थाली आलेली आहे, राहू स्पेशल थाली. ही चपाती आहे, हे पापड आहे, कोशिंबीर, ही आमटी आहे, वरण आहे, अजून एक भाजी आहे कसली तरी, बासुंदरी आहे, भात आहे. आणि आता दुर्वा पण आलेले आहे. हात धुतले का? मी वाड्यातून निघालेलो आहे, ते जेवण करून झालेलं आहे आमचं. आता इथून आम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर दाखवते आपलं घर. आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला आहे. तर वेदू बघा आमची कशी हसते.
दाखवा मला पप्पा, पप्पा मला दाखवा.
हा, वेदूला मजा आली घरी जायला. हे बघा दुर्वा, दुर्वा हे बघ इथं बसले.
नाही
<laughs> चालेल चालेल, चला. बोल आहे बघते ना आम्ही.
यो यो जाम मोठा बघताय, जाम मोठा बघताय हा.
बरी बोल.
कनेक्टर रस्ता बनतोय, सगळा घर दिसतोय.
आता आम्ही फूड मॉलला उतरलेलो आहे. चाय पिण्यासाठी जरा भरपूरच रनिंग केली, दीडशे किलोमीटर रनिंग कापली.
आता किती राहिले?
आता आम्ही आता आता साठ सत्तर किलोमीटर राहिलेले आहे.
हो, हे असं कसं आहे?
याच्यानंतर आम्ही घरी जाणार आहे. आता फूड मॉलमध्ये जाणार आहे. मॉल बघा, फूड मॉल. चला पापू प्राईम आहे का?
प्राईम प्राईम घ्यायची
फूड कोर्ट है ना अपना बड़ा वाला. हा घेऊ घेऊया.
दाखवा ना.
या.
प्राईम तिथं दिसले
हा का, काय असते ते?
ती ना हेल्दी असते.
हा का, हे तू तुला काय पाहिजे?
त्याच्यात कुठले पण फ्लेवर असतात.
हे पाहिजे, काय पाहिजे? फ्राईज खात आहे वेदू आणि दुर्वा बर्गर, पनीर बर्गर खात आहे मॅगडीचा. वेदू कसा आहे दुर्वा? मस्त आहे. वेदू कसा आहे? मस्त आहे का? मस्त आहे.
नाही बोलले.
काय पाहिजे तुला?
काय पाहिजे? या पाहिजे काय पाहिजे? इथे बघ, इथे डॅडीकडे बघ ना, सांग काय पाहिजे. ए, आता अंगावर. पाहिजे.
काय पाहिजे? हा.
काय पाहिजे? काय पाहिजे दाखव ना. काय पाहिजे ना बघ.
या पाहिजे. चालेल चालेल. काजूची चिकी पाहिजे. आवाज.